हाय फ्रेंड, Shree Samarth रेसिपीजमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपल्याला बनवायची आहे चिलची भाजी किंवा चंदन बटव्याची भाजी. त्यासाठी इथे मी भाजी स्वच्छ धुवून निवडून घेतलेली आहे. चिलची भाजी थोडीशी पिंक कलरची असते. इथे तुम्ही पाहू शकता अशा प्रकारची चिलची भाजी असते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे आपल्याला भाजी स्वच्छ धुवून गॅसवरती छान अशी उकडून घ्यायची आहे. त्यासाठी इथे मी भाजीमध्ये साधारण 2 ग्लास पाणी टाकून घेतलेलं आहे. आता इथे आपल्याला तुरीची डाळ 2 चमचे टाकून घ्यायची आहे. तसेच इथे आपल्याला एक 10-12 शेंगदाणे टाकून घ्यायचे आहेत. इथे आपल्याला एक टोमॅटो त्याचे 2 भाग करून घेतलेले आहेत, ते देखील टाकून घ्यायचे आहे. इथे आपली चंदन बटव्याची किंवा चिलची भाजी छान प्रकारे उकडून झालेली आहे. आता आपल्याला त्या भाजीच्या फोडणीची तयारी करायची आहे. चला तर मग फोडणीची तयारी करून घेऊया. सर्वात आधी आपल्याला भाजीवरचं पाणी आहे ते काढून घ्यायचं आहे. इथे तुम्ही पाहू शकता आपल्याला अशा प्रकारचं भाजीवरचं पाणी काढून घ्यायचं आहे. भाजीवरचं पाणी काढून झाल्यानंतर आपल्याला भाजी रवीच्या साहाय्याने छान अशी हटून घ्यायची आहे. त्यामुळे आपली भाजी छान अशी बारीक होईल. इथे आपल्याला अशा प्रकारची भाजी छान अशी हटून घ्यायची आहे. पूर्ण भाजी आपल्याला इथे एकजीव करून घ्यायची आहे. त्यामुळे आपल्या भाजीचा खाताना इथे आपली भाजी छान प्रकारची हटून झालेली आहे. आता आपल्याला यामध्ये ज्वारीचं पीठ घालून घ्यायचं आहे. इथे मी भाजीमध्ये ज्वारीचं पीठ घालून घेत आहे. इथे मी साधारण 3 ते 4 चमचे ज्वारीचं पीठ वापरणार आहे. आता आपल्याला हे पीठ परत भाजीमध्ये छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. अशा प्रकारची आपली भाजी घोटून घ्यायची आहे. त्यामुळे आपल्या पिठाचे गोळे जे भाजीमध्ये होणार नाही. आता आपल्याला भाजीमध्ये जे पाणी उकळून बाजूला काढलेलं होतं ते पाणी घालून भाजी परत अशी पातळशी हटून घ्यायची आहे.
अशा प्रकारची आपल्याला भाजी हटवून घ्यायची आहे. इथे तुम्हाला जर भाजी पातळ करायची असेल तर तुम्ही यामध्ये आणखीन पाणी घालू शकता. इथे मला भाजी थोडीशी सरबरीत करायची आहे, त्यामुळे मला ही कन्सिस्टन्सी योग्य आहे. आता आपल्याला फोडणीची तयारी करून घ्यायची आहे. आता मी भाजी एका डब्यामध्ये काढून घेणार आहे व याच कढईमध्ये मी भाजीला फोडणी टाकून घेणार आहे. सर्वात आधी आपल्याला गॅस लावून घ्यायचा आहे व कढईमध्ये जे पाणी आहे ते आपल्याला आटवून घ्यायचं आहे. इथं आपलं कढईतलं पाणी आटलेलं आहे. आता मी इथे साधारण 3 चमचे तेल घालून घेतलेलं आहे. इथे आपलं तेल छान असं कडकडीत गरम झालेलं आहे. आता आपल्याला यामध्ये 1 चमचा मोहरी, इथे मोहरी तडतडल्यानंतर मी साधारण अर्धा चमचा जिरे घातलेली आहे. इथं आपली जिरे देखील छान अशी तडतडून झालेली आहेत. आता आपल्याला यामध्ये खुडून घेतलेला लसूण घालायचा आहे. एक साधारण 4 पाकळ्या हा लसूण असेल. आता मी यामध्ये 1 चमचा वाटलेले हिरव्या मिरच्याची चटणी घालून घेतलेली आहे. आता आपल्याला ही चटणी तेलामध्ये छान अशी परतून घ्यायची आहे. चटणी तेलामध्ये परतल्यामुळं आपल्या भाजीची टेस्टही अतिशय छान लागते. इथं तुम्ही हिरव्या मिरच्याऐवजी लाल मिरचीही वापरू शकता व तिखटाचं प्रमाण आपल्या आवडीनुसार कमी जास्त देखील करू शकता. इथे माझी मिरची छान अशी तळून झालेली आहे. आता आपल्याला यामध्ये उकडून घेतलेली चंदन बटव्याची भाजी घालून घ्यायची आहे. इथे तुम्ही पाहू शकता आपल्या भाजीला छान अशी कडकडीत फोडणी बसलेली आहे. आता आपल्याला यामध्ये अर्धा चमचा हळद टाकून घ्यायची आहे. आता मी इथे चवीप्रमाणे मीठ घालून घेणार आहे व तसंच आपल्या भाजीला छान अशी दणदणीत एक उकळी काढून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे. इथे तुम्ही पाहू शकता आपली चंदन बटव्याची किंवा चिलची भाजी खाण्यासाठी तयार झालेली आहे. इथे मी भाजीला छान असं हलवून घेणार आहे.
ही भाजी तुम्ही सुकीही करू शकता किंवा अशा प्रकारची पातळही बनवू शकता. दोन्ही प्रकारची भाजी हे अगदी अप्रतिम लागते. इथे आपली भाजी खाण्यासाठी तयार झालेली आहे. आता मी गॅस बंद करून घेणार आहे व भाजी खाण्यासाठी गरमागरम सर्व करून घेणार आहे. इथे आपली खाण्यासाठी गरमागरम चिलची किंवा चंदन बटव्याची भाजी खाण्यासाठी तयार झालेली आहे. ही भाजी तुम्ही चपाती किंवा भाकरीबरोबरही खाऊ शकता.